निवडणूक आयोगाविरुद्ध विरोधी पक्षाच्या नेत्यांची पुढील रणनीती लवकरच. दुपारी 3 वाजता सर्वपक्षीय विरोधी नेत्यांची पत्रकार परिषद, संजय राऊतांची माहिती. ठाणे आणि मुंबईमध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार, खासदार संजय राऊतांचा पुनरुच्चार. आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना सोडणार नाही असाही इशारा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, उदय सामंतांचा मित्रपक्षांच्या स्थानिक नेत्यांना इशारा. तर स्थानिक स्तरावर बोलण्यास सिरियस घेण्याची गरज नसल्याचं प्रफुल्ल पटेलांचं प्रत्युत्तर. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड वापरत असलेल्या 1.5 कोटींच्या डिफेंडर कारचा मालक अखेर समोर. आपलीच कार असून कमिशनपोटी गायकवाडांना दिली नसल्याचंही स्पष्टीकरण. सोलापुरात भाजपमध्ये इन्कमिंग सुरूच. माजी आमदार दिलीप माने दिवाळीनंतर कमळ हाती घेणार, तर राष्ट्रवादीमध्ये बेशिस्तपणा वाढल्याचा माजी आमदार राजन पाटलांचा निशाणा. नाशिक रेल्वे स्थानकाजवळ आढळले दोघांचे मृतदेह आणि एक जखमी. कर्मभूमी एक्सप्रेसनं अपघात झाल्याची शक्यता. रेल्वेतून पडून मृत्यू झाला का तपास सुरू. दिवाळीच्या मुहूर्तावर 28 लाख दिव्यांनी अयोध्या नगरी उजळून निघणार. हनुमान गढीपासून कनक भवनापर्यंत 41 मंदिरांची भव्य सजावट. सणांच्या दिवसात खरेदीसाठी स्वदेशीला प्राधान्य द्या. माधुरी दीक्षित, शंकर महादेवन, सुनील ग्रोवरसह सेलिब्रिटींचं सोशल मीडिया पोस्ट करून आवाहन.